कल्याण डोंबिवली हिंदू खाटीक महिला मंडळातर्फे अध्यक्षा मीनाक्षी शशिकांत खराटे जागतिक महिला दिन 8/3/2025 रोजी साजरा केलाय. तसेच अहिल्यादेवी कन्यादान ग्रुपचा संपादिका सौ मीनाक्षी शशिकांत खराटे यांच्या अध्यक्षतेखाली ज्येष्ठ महिला यांचा सत्कार करण्यात आलाय. त्या महिलांना जो आनंद झाला तो शब्दात सांगता येणार नाही. समाजातील महिला भगिनी हजर होत्या. महिला भगिनी यांनी कार्यक्रमास उत्कृष्ट प्रतिसाद दिला. ज्या महिला उपस्थित होत्या त्यांची नावे: शैला मोहन घोलप, रोहिणी नंदकुमार घोलप, कृष्णा सूर्यकांत घोणे, सुलोचना शांताराम लासुरे, सखुबाई गोपीनाथ घोलप, शुभांगी मोनेश्वर घोलप, प्रमिला शिवाजी जाधव, जिजाऊ हरीश शिंद, तिलोत्तमा विजय पलंगे, छाया दत्तात्रय निकम, मालन संभाजी मानकर. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी मनाली घोलप, बदलापूर.
आज हा आपण कार्यक्रम महिला दिनाचा करत आहोत, तो मी खूप वर्षापासून करते आणि खूप छान प्रकारे करत आली आहे. पण यावेळेला मला असं वाटलं होतं की आपल्या थोर महिला भगिनींना यावर्षी महिला दिनाचा अधिकार द्यायचा आणि त्यासाठी हा कार्यक्रम मी आयोजन केला. कारण दरवर्षी आपण आपल्या आपल्या महिलांमध्ये आपण करतो, पण आपल्या थोर महिलांना कधी हा अधिकार भेटणार? त्यासाठी माझी इच्छा होती की त्यांना माझ्याकडून छोटासा मान सन्मान देऊन हा कार्यक्रमाचा आनंद त्यांना द्यावा आणि त्या हिशोबानेच हा महिला दिन मी छोट्या प्रकारे काय नाही पण मी साजरी करण्याचं ठरवलं. आणि माझ्या कमिटीच्या महिलांनीही मला हा एक दिवसात उभा केलेला कार्यक्रम तो मदत करून मला सहभाग केलं आणि त्या सर्व माझ्या कमिटीच्या महिलांनाही मी खूप खूप धन्यवाद करते का हा एका रात्री उभा केलेला कार्यक्रम आहे. तेव्हा मी पुन्हा एकदा महिला दिनानिमित्त माझ्या कमिटीच्या महिलांनाही सुद्धा खूप खूप धन्यवाद करते आणि महिला दिनाच्या शुभेच्छा सर्व महिलांना पुन्हा करते. जय मल्हार.
सुवर्णाताई, तुम्ही तुमचे मनोगत व्यक्त करा.
हॅलो, नमस्कार, जय मल्हार. इथे जमलेल्या सगळ्या माझ्या समाज भगिनींना माझा नमस्कार आणि व्यासपीठावर उपस्थित असलेल्या मीनाक्षीताई, वैशाल, सॉरी, वंदनाताई आणि बागुलताई, कविताताई यांना पण माझा नमस्कार. आज महिला दिनाच्या निमित्ताने आपण एकत्र जमलो आहोत. तो साजरा ह्याच्यासाठी करायचा, फक्त एक दिवस नाही साजरा करायचा. तो मला वाटतं की आपण स्वतः असं समजलं पाहिजे की तो 365 दिवस साजरा आपल्या घरात झाला पाहिजे. घरामध्ये आपल्याला मानाचं स्थान मिळालं पाहिजे, नाहीतर बाहेर खूप चांगली ट्रीटमेंट मिळते. कोणीही असो त्या ठिकाणी, कलेक्टर असो, महापौर असो किंवा अजून कोणी नगरसेविका असो, पण घरामध्ये जर तिला सन्मानाचं स्थान असेल तर त्या मी म्हणेल की त्या महिलेचा तो महिला दिन रोज साजरा झालेला असेल. असं मला वाटतं की प्रत्येक महिलेनं घरामध्ये आपल्या आई वडिलांच्या घरी तर आपण असतोच लाडाचे, पण मला वाटतं सासरी पण जर आपण सासू सासऱ्यांना तेवढी किंमत दिली तर सासू सासरे पण आपल्याला मुलींसारखी किंमत देतील आणि मग जो मुलीला सन्मान असतो तो सुनेला मिळेल. हे असं वातावरण जर तयार करायचं असेल तर त्याला सुरुवात आपणच करावी, मला असं वाटतं. आणि आपण आपल्या घरातूनच महिला दिन साजरा करा, आपल्या मुलींना सक्षम बनवा, त्याच्यासाठी महिलांनी आधी सक्षम बना. माझं सगळ्यात प्रत्येक वेळेला माझं हेच मत असतं की म्हणजे शिकलं तरच आपण नोकरी करतो, सक्षम होतो असं नाही. घरामध्ये तुमच्या प्रत्येक महिलेमध्ये किंवा प्रत्येकामध्ये काहीतरी गुण असतात, ते शोधा आणि ज्याच्यातून तुम्हाला आनंद मिळतो ते करायला चालू करा. मग ते तुमच्या आनंदासाठी जेव्हा तुम्ही सुरुवात कराल ना, तेव्हा तुम्हाला त्याच्यातून जेव्हा मानसिक सुख मिळेल ना, मग ते हळूहळू तुमच्या त्याला व्यवसायाचं रूप द्या. आता कोणाला स्वयंपाकच चांगला येतो, कोणाला काही मेहंदी चांगली येते, कोणाला पार्लर चांगलं येतं, तर त्याच्यातून तुम्ही पैसे कमवणं म्हणजे सक्षम झालं असं मला वाटतं की आपल्याला नवऱ्याकडे पैसे मागायची वेळ नको यायला. ॲटलिस्ट आपल्या आपल्या पुरतं किंवा मुलांच्यासाठी जे काही लागणार आहे तेव्हा जिथे जेव्हा आपण कमवू थोडेफार स्वतःचे कमाईचे, स्वतःच्या कष्टाचे पैसे, तेव्हा महिला सक्षम होईल. आणि आपण आपला मी म्हणेल की मुलींनी आपल्याकडे बघून त्यांनी ते शिकावं की आपली मम्मी अशी करते, आपली मम्मी जे काही आहे घरातून तुम्ही सुरुवात करा. मम्मीला बघून मुलींनी ते घ्यावं की आपण आपल्या आईकडे बघून मग ती पण सक्षम होईल शिक्षणाच्या बाबतीत किंवा अजून दुसऱ्या कुठल्याही बाबतीमध्ये. तर मुलींना घडवायचं पण काम एक आईच करू शकते. जसं शिवाजी महाराजांना घडवण्याचं काम जिजाऊंनी केलं, तसं प्रत्येकजण म्हणतात की माझ्या घरामध्ये जिजाऊ जन्माला आला पाहिजे, पण प्रत्येक घरामध्ये आधी तुम्हाला जिजाऊ बनली पाहिजे. जिजाऊसारखे गुण आपल्याकडे नाही तरी तेवढे आपण बनणं शक्य नाही, पण मला वाटतं 1% तरी आपण कुठेतरी थोडाफार प्रयत्न केला तर आपण ते घडवण्याचा प्रयत्न करू आणि आपण स्वतः पण घडू. तर एक म्हणायचं की ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये कसं आहे, महिला ना सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत म्हणजे दुसऱ्यांसाठीच जगत असतं. सासू सासरे आहे, नवरा आहे, मुलगा आहे, अजून समाजाचे लोक आहेत, सोसायटीचे लोक आहेत, पण स्वतःसाठी ती 5 मिनिटं पण वेळ काढत नाही. ॲक्च्युली तिला ते करायचं असतं, तिला माहिती आहे आता माझं वय 40 झालंय, मला मेनोपॉज झालेला आहे, मला काही त्रास होत आहे. माझ्याकडं मी रोजचे कमीत कमी 100 पेशंट बघते. माझ्या दवाखान्याच्या तिथे म्हणजे फ्री मेडिसिन देते मी. त्याच्यामुळं प्रत्येक माझ्या वार ठरलेले, त्या वाराला बायका येतात, हातपाय दुखतात, कंबर दुखते, हातपाय दुखतात, कंबर दुखतात, पण ते काम संपत नाही त्यांचं.
गोळ्या घेतील, म्हणजे आपले दुखणं कमी करतील, पण ते काम करणंच आहे. पण त्यांना हे नाही कळत की मेडिसिन घेऊन आपलं शरीर खराब होणार आहे. पण मेडिसिन न घेता तुम्ही योगा करा, व्यायाम करा. व्यायाम म्हणजे मी म्हणणार नाही की तुम्ही जिममध्येच जा म्हणून, पण घरामध्ये आता ऑनलाईन सगळे आहेत, मेडिटेशन आहे किंवा जे योगाचे क्लासेस आहेत, ते तुमच्या शरीराला खूप चांगले आहेत. तुमचं मन शांत राहतं दिवसभर. तुमचा जो स्ट्रेस आहे ना, तो तुम्हाला घालवायचा असेल, तुम्हाला आनंदी राहायचं असेल, तुम्हाला आजारमुक्त राहायचं असेल, तर हे करणं काळाची गरज झालेली आहे. कारण की प्रत्येक ठिकाणी स्ट्रेस आहे. कोणीच असं नाही किंवा ज्याच्या घरामध्ये असं कुठलंच घर नाही की ज्या बाईला किंवा त्या माणसाला टेन्शन नाही. बीपी आणि शुगरच्या गोळ्या प्रत्येक घरामध्ये असा एक पेशंट सापडतो प्रत्येकाच्या घरात. ते जर तुम्हाला लावून घ्यायचं नसेल तर तुमची लाईफस्टाईल चेंज करा. स्ट्रेस न घेता जीवन जगा. ज्या गोष्टींनी तुम्हाला आनंद मिळणार आहे, हे मला वाटतं तुम्ही आजपासून ठरवा की आज महिला दिनानिमित्त अजूनही वेळ गेलेली नाही, सुरुवात आजपासून करा. मग आजी काय म्हणतील की मी 60 वर्षाची झाली आहे, मी 50 वर्षाची झाली आहे. तसं नाही, उशीर नाही झालेला, पण आजपासून सुरुवात करा की स्वतःसाठी तुम्ही जगायला चालू करा. तर हा महिला दिन साजरा झाला असं मी समजेल. आणि एकच आहे की एक दोनच वाक्य सांगते की कसं आहे की आपल्याकडे खूप सारे पैसा आहे, संपत्ती आहे. जेव्हा असं म्हटलेलं आहे की